नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे आपलं Safar katha wishvachi विदर्शना या यूट्यूब चॅनलवर. आपण आहोत मुन्शी प्रेमचंद यांच्यासोबत गोदान कादंबरीच्या सफरीवर, भाग एकोणतीस. मागील अठ्ठावीस भाग आपण ऐकले नसल्यास नक्की ऐकावेत. चांगुलपणा दाखवून आणि भलाई करून सोडून देणाऱ्यांपैकी नोहरी नव्हती. तिने चांगुलपणा दाखवलाय तर त्याची ती खूप दवंडी पिटेल. जेवढं यश मिळालंय त्यापेक्षा जास्त यश मिळावं म्हणून प्रयत्न करेल. अशा माणसांना यशाच्या ऐवजी अपयश आणि बदनामीच मिळते. तो चांगुलपणा करणाऱ्याच्या हृदयात राहिला तर ते चांगलं, बाहेर पडला तर निंदाच होते. नोहरी सगळीकडे सांगत फिरायची, बिचारा होरी मोठ्या अडचणीत होता. मुलीच्या लग्नासाठी जमीन गहाण ठेवायला निघाला होता. मी त्यांची ही दशा पाहिली तेव्हा मला त्याची दया आली. धनियाचा संताप यायचा. ती इतकी घमेंडखोर, जमिनीवर पाय म्हणून ठेवत नव्हती. बिचारा हिरा काळजीने झिजत चालला होता. मी विचार केला, या संकटातच त्याची काही मदत करायला हवी. अखेर माणूसच माणसाच्या उपयोगी पडतो ना. आणि हिरा काही कोणी परका नाही. माना किंवा मानू नका, ते आमचे नातेवाईकच आहेत ना. पैसे काढून दिले नाहीतर मुलगी अजून तशीच बसली असती. धनिया कुठली ऐकून घ्यायला. रुपये काय दान म्हणून दिलेत? मोठी आली आहे देणारी. व्याज महाजन घेतात, तू पण घेशील. उपकार कसले? इतरांना दिलं असतं तर व्याज काय, मूळ रक्कमसुद्धा गायब झाली असती. आम्ही घेतलेत तर हातात पैसे येताच नाकावर टिच्चून देऊ. आम्ही म्हणूनच तुमच्या घरचं विष प्यालो आणि कधी तोंडातून शब्दही येऊ दिला नाही. इथे दुसरं कोणी दाराशी उभंसुद्धा राहू देत नव्हतं. आम्हीच तुमचा मान ठेवला, तुमची आबरू राखली. रात्रीचे दहा वाजले होते. श्रावणातील अंधारे ढग. सगळ्या गावात अंधकार पसरला होता. होरीने जेवण करून चिली मोडली आणि आता झोपायला निघाला होता. इतक्यात भोला येऊन उभा राहिला. होरीने विचारलं, कसं काय चाललंय भोला? या गावातच राहायचं तर दुसरं घर का घेत नाहीस? गावात लोक अशी कुचेष्टा करतायत, तुला हे बरं वाटतं का? वाईट वाटून घेऊ नकोस. तुझ्याशी संबंध जुळलाय म्हणून तुझी बदनामी ऐकवत नाही, नाहीतर मला काय करायचंय? धनिया याचवेळी पाण्याचा लोटा घेऊन होरीच्या उशाशी ठेवायला आली. त्यांचं बोलणं ऐकून म्हणाली, दुसरा एखादा नवरा असता तर असल्या बायकोचं डोकं कापून टाकलं असतं.
होरीने दटावणी दिली, काहीतरी काय बडबडतेस? पाणी ठेव आणि जा झोप. आता तूच कुमार्गावरून चालतीयेस. मी काय तुझं डोकं कापू? कापू देशील? धनिया त्याच्यावर पाण्याचे शिंतोडे उडवत म्हणाली, कुमार्गावर चाललीये तुमची बहीण. मी का कुमार्गावरून चालू? मी दुनियाच्या गोष्टी करते तर तुम्ही मला शिव्या देऊ लागलात. आता तोंड गोड झालं असेल. बायको कुठल्याही रस्त्याने गेली आणि तिचा नवरा टुकूटुकू नुसताच बघत राहिला तर अशा नवऱ्याला मी मर्द म्हणणारच नाही. होरीला मनातल्या मनात शरम वाटत होती. भोला आपलं दुःख खंत सांगायला आला होता, तर ती उलट त्याच्यावरच तुटून पडली. तरीही थोड्याशा नरमाईनं तो म्हणाला, तू दिवसभर आपल्याच मनासारखं करतेस. मी काय बिघडू शकतो तुझं? काही सांगायला गेलो तर अंगावर धावून येतेस. जरा विचार कर. धनियाला तोंडपूजेपणा करणं जमत नव्हतं. म्हणाली, बाई तुपाचा घडा लवंडू दे, घराला आग लावू दे, मर्द सहन करतो. पण कुणी वाईट मार्गाला लागली तर कुठलाच मर्द ते सहन करणार नाही. भोला दुःखित स्वरात म्हणाला, तू अगदी बरोबर बोलते आहेस धनिया. मी तिला मारूनच टाकायला हवं, पण तेवढा पुरुषार्थ आता राहिला नाही. तू येऊन समजाव. मी सगळं करून थकलो. जर बाईला ताब्यात ठेवणं जमत नसेल तर दुसरं लग्नच कशाला केलं? ही असली फजिती करून घेण्यासाठी? तेव्हा काय वाटलं होतं, ती तुमची सेवा करेल, पाय दाबेल, चिलीम भरून देईल. जिने तरुणपणात तुमच्याबरोबर सुख भोगलंय तीच या सगळ्या गोष्टी करेल. मला हेच कळत नाही, हिला बघून तुम्ही लट्टू कसे झालात? काही पाहायचं सवरायचं, चौकशी करायची, ती कशा स्वभावाची आहे, तिचे रंगढंग कसे आहेत हे माहीत करून घ्यायचं. तुम्ही तर भुकेल्या कोल्ह्याप्रमाणे तुटून पडलात. आता तुमचा धर्म आहे, विळा घ्या आणि तिची मान कापून टाका. फाशीच तर होईल. या असल्या अपमानापेक्षा फाशी बरीच म्हणायची. भोलामध्ये थोडीशी स्फूर्ती निर्माण झाली. म्हणाला, तुझा हाच सल्ला आहे? धनिया म्हणाली, होय, माझा हाच सल्ला आहे. आता शे पन्नास वर्ष तर जगणार नाहीस. समज एवढंच आयुष्य होतं. होरीने यावेळी जोरात फटकारलं, चूप बस, मोठी आलीये सत्तवंती. जबरदस्तीने चिमणीसुद्धा पिंजऱ्यात राहत नाही, माणूस काय राहील? तू तिला सोडून दे भोला, आणि समज मरून गेली. जाऊन आपल्या मुलाबाळांच्यात आरामात राहा. ती बाई चंचल आहे. बदनामी आणि संताप याशिवाय तुला तिच्यापासून दुसरं काहीच मिळणार नाही.
भोला नोहरीला सोडणार? अशक्य. आता ही नोहरी त्याच्याकडे रागारागाने टवकारून बघत होती. पण नाही. भोला आता तिला सोडेलच. जे करतीये त्याचं फळ ती आता भोगेलच. भोलाच्या डोळ्यात पाणी आलं. म्हणाला, होरीभाऊ, या बाईमुळे मला किती कष्ट होतायत मीच जाणे. हिच्यामुळे कामताचं आणि माझं भांडण झालं. हिच्यासारखी बाई मी पाहिलीच नाही. दुसऱ्यांबरोबर चांगली हसते खिदळते. मला बघितल्याबरोबर तोंड फुगवून बसते. मी गरीब माणूस. रोज तीन चार आण्याची मजुरी करतो. दूध, दही, मांस, मछली, रबडी मलई कुठून आणू? भोला इथून प्रतिज्ञा करून आपल्या घरी गेला. आता मुलांबरोबर राहायचं. खूप धक्के खाल्ले. पण दुसऱ्याच दिवशी दुलारी सावकारणीच्या दुकानातून तो तंबाखू घेताना दिसला. होरीला वाटलं, त्याला हाका मारणं योग्य नाही. आसक्तीमध्ये माणसाचा स्वतःवर ताबा राहत नाही. तिथून येऊन धनियाला म्हणाला, भोला अजूनही तसाच आहे. नोहरीने त्याच्यावर जादू केलीय. धन्याने नाक मुरडत म्हटलं, जशी निर्लज्ज ती आहे तसाच निर्लज्ज हाही आहे. अशा पुरुषांनी चुळकाभर पाण्यात बुडून मरायला हवं. होरीला भोलाची दया येत होती. या कुलटेच्या फेऱ्यात सापडून आपलं आयुष्य नासवून घेतोय. सोडून जाईल तरी कुठे? ही चेटकीण तिथेही त्याला शांतपणे बसू देणार नाही. पंचायत बसवेल. रोटी, कपडे यासाठी दावा लावेल. अजूनपर्यंत गावातल्याच लोकांना माहिती आहे. नंतर सगळ्या जगाला कळेल आणि ते भोलाला वाईट म्हणायला लागतील. दोन महिन्यानंतर गावात अशी बातमी पसरली की नोहरीने मारलेल्या जोड्यांमुळे भोलाच्या डोक्यावरचे केस गळून पडले. पाऊस संपत आला होता. रब्बीच्या पेरण्यांची तयारी चालू झाली होती. हिऱ्याच्या उसाचा लिलाव झाला होता. उसाच्या बियाण्यांसाठी त्याला पैसे मिळाले नव्हते. त्यामुळे उसाची पेरणी झाली नव्हती. त्याचा उजवा बैलही निकामी झाला होता. एक नवीन बैल आणण्याशिवाय काम भागणार नव्हतं. पुनियाचा एक बैल नाल्यात पडून मेला होता. तेव्हापासून आणखीनच अडचण निर्माण झाली होती. एक दिवस पुनियाच्या शेतात नांगर चालायचा, एक दिवस हिराच्या शेतात. होरी नांगर घेऊन शेतात गेला, पण त्याला भोलाची काळजी लागून राहिली होती. त्याने आपल्या आयुष्यात कुणा बायकोने आपल्या नवऱ्याला जोड्यांनी मारलं असं कधीच ऐकलं नव्हतं. जोड्यांनीच काय, थप्पड किंवा बुक्क्यांनी मारल्याचीही एखादी घटना त्याला आठवत नव्हती. आणि आज नोहरीने भोलाला जोड्यांनी मारलं आणि सगळे लोक तमाशा बघत राहिले. या अभाग्याचा गळा या बाईपासून कसा सुटेल?
आता तर त्याला कुठेतरी बुडून मरायलाच हवं. जेव्हा जीवनात बदनामी आणि दुर्दशा याच्याशिवाय काहीच नाही आणि मेल्यावर रडणारही नाही, अशा स्थितीत जीवनाचा कसला मोह आणि मरणाची कसली भीती? एक ही असली नोहरी आणि दुसरीकडे ती चांभारीण सिलिया. दिसण्या वागण्यात तिच्यापेक्षा लाखपटीने चांगली. दोन देईल, दोन घेईल. राधिका बनून फिरेल. मजुरी करते, उपाशी राहते, पण मतईच्या नावाची जपमाळ ओढत बसलीये. तो निर्दयी तर तिच्याकडे डुंकूनही पाहत नाही. कुणास ठाऊक, धनिया मेली असती तर होरीचीही आज अशीच दशा झाली असती. तिच्या मृत्यूच्या कल्पनेनेच हिरा थरकापू लागला. तिची मूर्ती त्याच्या मनापुढे उभी राहिली. धनिया म्हणजे सेवा आणि त्याग यांची प्रत्यक्ष मूर्तीच. जिभेची तिखट, पण हृदय मात्र मेणाचं. पैशासाठी प्रसंगी प्राणसुद्धा देईल, पण प्रतिष्ठा, अब्रूरक्षणासाठी आपल्या सर्वस्वाचा होम करायला तयार. पटेश्वरीने एकदा तिची छेड काढली होती, पण तिने असं काही सडेतोड उत्तर दिलं की ते अजून तो विसरला नाही. एवढ्यात त्याला मातादीन येताना दिसला. कसाई कुठला. गंध लावून फिरतोय. जसा काही देवाचा अगदी खराखुरा भक्त आहे. रंगलेला कोल्हा. असल्या ब्राह्मणांच्या पायावर कोण डोकं ठेवणार? मातादीन जवळ येऊन म्हणाला, तुझा उजवा बैल तर म्हातारा झाला. या पेरणीला टिकणार नाही. पाच वर्षं झाली असतील ना त्याला आणून? होरीने डाव्या बैलाच्या पाठीवर हात ठेवत म्हटलं, पाच कुठली, हे आठवं वर्ष आहे. जीवाला वाटतंय याला पेन्शन द्यावी. पण शेतकरी आणि त्याचे बैल यांना यमराजानेच पेन्शन दिली तर मिळायची. त्यांच्या मानेवर जू ठेवताना मन कचरतं. बिचारा विचार करत असेल, अजूनही सुट्टी नाही. आता काय माझी हाडं जुंपणार? पण माझा काही इलाज नाही. आपण कसे आलात? बरं आहे ना? एक महिना झाला. मातादीन मलेरियानं आजारी होता. एक दिवस त्याची नाडीच सुटली होती. खाटेवरून खाली उतरवलं होतं. तेव्हापासून त्याला वाटू लागलं होतं की सिलियाच्या बाबतीत तो अत्याचार केला त्याचा दंड त्याला मिळतोय. जेव्हा त्याने तिला घरातून बाहेर काढलं तेव्हा ती गर्भवती होती. त्याला तिची मुळीच दया आली नाही. अशा स्थितीतच ती मजुरी करत होती. धनियाने तिच्यावर कृपा केली नसती तर ती मेलीच असती. किती संकट सहन करत जगते आहे. या स्थितीत आता मजुरीही करता येत नाही. आता लज्जित आणि द्रवित होऊन होरीच्या मार्फत तो तिला दोन रुपये द्यायला आला आहे. होरीने तिला पैसे दिले तर त्याचे खूप उपकार होतील. होरी म्हणाला, मग तूच का देत नाहीस? मातादीन दीनपणे म्हणाला, मला तिच्याकडे पाठवू नकोस होरी बाबा. कोणतं तोंड घेऊन तिच्याकडे जाऊ?
मला पाहताच ती मला फटकारू लागेल, याचीही भीती वाटते. तू माझ्यावर एवढी दया कर. माझ्या करणीचं खूप फळ भोगलंय मी. या ब्राह्मणपणाचं ओझं आता उचलणं अवघड झालंय. लपून छपून हवं तेवढं कुकर्म करा, कुणी बोलणार नाही. प्रत्यक्ष काही करायचं नाही, कुलाला कलंक लागेल. तुम्ही तिला समजवा दादा, की माझ्या अपराधाची क्षमा कर. संध्याकाळी होरीने सिलियाला घाबरत घाबरत पैसे दिले तेव्हा तिला वाटलं जसं काही आपल्या तपश्चर्येचं वरदान मिळालं. मनात एक वावटळ उठत होती. आता ती अनाथ नाही. मातादींनं तिचा हात पुन्हा धरलाय. जीवनपथावर आता तिच्यापुढे अंधारी विक्राळ दरी नाही, डोलणारं हिरवंगार मैदान आहे. झरे गातायत, हरणं उड्या मारतायत. थोड्या वेळापूर्वी तिला वाटत होतं सगळा दोष मातादींचाच आहे. आता वाटतंय सगळा दोष आपलाच होता. सहृदयतेने सहृदयता निर्माण केली. तिने मुलाला छातीशी धरून त्याच्यावर प्रेमाचा वर्षाव केला. आता त्याला पाहून तिला लाज वाटणार नाही वा ग्लानी येणार नाही. आता तो केवळ तिच्या दयेचा अधिकारी नाही, आता तो तिच्या संपूर्ण मातृस्नेह आणि गर्वाचा अधिकारीही आहे. श्रोते हो, आजच्या भागात इथेच थांबूयात. साने गुरुजी, पु ल देशपांडे यांच्या कादंबऱ्यांच्या वाचनाची लिंक खालील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसंच गणपती, पितृपंधरवडा यासारख्या विविध विषयांवरील कवितांची लिंकही याच चॅनलवर आहे, ती देखील नक्की ऐकावीत. आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद. भेटूयात पुढील भागात.